बजेट एकंदरीत अडीच लाख कोटीचं आहे. त्यामध्ये सामाजिक न्याय विभाग जो आहे त्याला नियमानुसार किंवा कायद्यानुसार अकरा पॉईंट आठ पर्सेंट बजेट हे मिळालं पाहिजे. त्यासाठी जवळपास माझ्या खात्याला यावर्षी एकोणतीस पॉईंट पाचशे म्हणजे साडे एकोण साडे एकोणतीसशे कोटी रुपये हे मिळाले पाहिजेत. मुळात मला मिळाले किती? बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये. बरं, बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी त्याच्या पहिलेचं जे बजेट होतं पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये, त्याच्यामध्ये आता या योजनेमध्ये काय काय टाकलं त्यांनी आता, तर त्याच्यामध्ये ladki bahin योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये, घरकुल योजनेसाठी एक हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी नऊ हजार एक हजार तीनशे वीस कोटी रुपये, असे जे पैसे टाकलेले जवळपास सहा हजार सातशे पासष्ट कोटी रुपये, म्हणजे बावीसशे पा बावीस कोट बावीस हजार पाचशे कोटीमध्ये हे सहा हजार कोटी रुपये माझे सात हजार कोटी जवळपास मायनस झालेले. आणि तसं पाहिलं तर मला या बजेटमध्ये एकूण मिळालेली रक्कम आहे ती पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी एवढीच होते तशी. म्हणून मला माझं जे काही म्हणणं होतं की तुम्हाला या खात्याला जे बंधनकारक आहे, जे नियमानुसार आहे तेवढं बजेट हे तुम्ही दिलं पाहिजे. Ladki bahin योजनेला आमचा मुळात विरोध नाहीये, ती योजनाच आमच्या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे, त्याला पैसा दिलाच पाहिजे, वर्ग केला पाहिजे. परंतु ते करताना इतर विभागावर इतर खात्यावर अन्याय होता कामा नये. जर हा पैसा अशा पद्धतीने जर गेला तर काही योजना ज्या आहेत त्या ठप्प होतील. आताच माझं दायित्व जवळपास तीन हजार कोटी रुपयाचं आहे, तीन हजार कोटी रुपये मला देणे आहेत. त्याच्यामध्ये ह्या सर्व जर योजनेचा जर अंतर्भाव केला तर ते खातं चालवणं थोडंसं मुश्किलदायक होईल. म्हणून त्यांना मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा महिनाभर पूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याकडे थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचा तुम्ही मला आश्वासित करा, म्हणून मी त्यांना विनंती केली. तसं त्यांना लेखी पत्रही दिलेलं आहे, मी अजितदादालाही बोललेलो आहे. आणि म्हणून काही त्याच्यामध्ये आम्ही बजेटमध्ये तर हे बजेट आम्ही शा विधिमंडळामध्ये पास केलंय, आता तुम्हाला काही करता येत येणार नाही असं नाहीये. तुम्ही देतानाच पुरे परिपूर्ण पहिले द्या तर खरं. नियम जे सांगतोय अकरा पॉईंट आठ दिले पाहिजे, त्या दिलेत का? नाही दिलेले. म्हणून माझा त्यांच्यावर हा जो काय आक्षेप आहे की तुम्ही पहिले मला पूर्ण पैसे द्या, त्यातून जे काही पैसे मग नंतर तुम्हाला कपात करायचे असेल, काढायचे असेल ते काढायला मग त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल.
मी यासाठी जेव्हा Ladki bahin योजनेच्या संदर्भामध्ये फेब्रुवारीमध्ये जेव्हा फाईल माझ्याकडे आली होती त्या टायमाला मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आपल्याला या खात्यामधून जे दलित, अल्पसंख्याक, ज्या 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 लोकांना जे आपण सुविधा देतोय, अनेक जाती जमाती त्याच्यामध्ये आहेत, आदिवासीचे आदिवासी विभाग वेगळा आहे, त्यांना त्यांना सुद्धा तसाच कट हे बसलेला आहे. म्हणून यांना हे न करता आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये किंवा वळती करू नये असे मी फाईलवर स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं आहे.
खरं तर महाविकास आघाडीमध्ये जी परिस्थिती होती तीच आता महायुतीमध्ये आहे का?
पण एक मिनिट. लाड
पहिले पाढे पंचावन्न म्हणायचं का या निमित्तानं आता?
नाही, तसं काही म्हणता येणार नाही, कारण की आता बघा, एक तुम्ही तुम्ही सर्वांना मान्य करावं लागेल. आम्ही ladki bahin yojana आली त्याच्यामुळं आज सरकार आलं, सर्व लाडक्या बहिणीने आम्हाला सपोर्ट केला, म्हणून आम्हाला त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये. परंतु या पद्धतीनं नका काढू, इतर अनेक मार्ग आहेत, त्या पद्धतीने जर पैसा दिला द्यावा लागेल. Ladki bahin योजनेचे निश्चितच सरकारवर थोडंसं बर्डन आहे हे सर्वजण मान्य करतात, परंतु त्याच्यासाठी म्हणून त्यांना काही विरोध करण्याचं काही कारण नाही. ही योजना बंद होऊ नये, झाली नाही पाहिजे, त्यांना ते पैसे मिळाले पाहिजे, ही आमची सुद्धा धारणा आहे.
ladki bahin योजनेचा
दादांवरती यापूर्वी दादांवरती यापूर्वी पण निधी पळवल्याचा आरोप आहे किंवा आमदार प्रश्न निर्माण करत होते की आम्हाला निधी देत नाही. आता तुम्ही आरोप करताय, नेमकं यामध्ये खरा शकुनी मामा कोण आहे नेमका?
आमदाराला निधी कमी देणे, जास्त देणे हा भाग वेगळा आहे, परंतु खात्याला जेव्हा खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात, हे मला मी पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला नियमानुसारच पैसे द्यावे लागतात. नियम सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला पैसे अकरा पॉईंट आठ हा माझा रेशिओ आहे, त्या रेशिओनेच पैसे मला द्यावे लागतील, हे बंधनकारक आहे. म्हणून अजितदादावर राग काय, शकुनी मामा कोण आहे, हे कोण आहे, हे जे प्रश्न निर्माण करतात काही लोक, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी त्या भानगडीत पडतही नाही, मी माझ्या खात्यापुरतं पाहत असतो.
पण जे पैसे आता कमी मिळत, पण हल्ली वसतिगृह बांधा तुम्ही म्हणत होता, मग पैसे नसल्यावर ते कुठून बांधणार?
पैसे नसले तर अडचण येतीलच ना.
तर तुम्ही
आता हॉस्टेलचा आम्ही आम्ही प्रपोजल आमचे आहेत, आमचे बाकी विद्यार्थ्यांचे आहेत, शिष्यवृत्तीचे प्रश्न आहेत. आताही आम्ही काही मुलांना पैसे देऊ शकलेले नाहीत, त्यांच्या खात्यात आताही पैसे गेले नाहीत. ते अनेक जण सांगतायत की साहेब आमचे पैसे आणखी खात्यात आले नाहीत. जर असा जर निधीला जर थोडासा कट जर बसला तर हा त्रास निश्चित आम्हाला जाणवणार आहे.
सर, विश्वासात घेत जेव्हा निधी.
महाविकास आघाडीमधून ज्यावेळेस आपण बाहेर पडलो, महाविकास आघाडीमधून त्यावेळेस अजित पवारांवरच आरोप झाले होते.
त्यावेळी हाच मुद्दा होता तुमचा,
अजित पवारांवर आरोप करून सर्वजण बाहेर पडले की आम्हाला अशा पद्धतीनं त्रास दिला जातोय.
आमच्या आमदारांना आणि मंत्र्यांना पैसे दिले जात नाही.
आता पुन्हा एकदा अशाच पद्धतीनं अजित पवारांवरच आरोप आहे का आणि अजित पवार जाणीवपूर्वक अशा सगळ्या गोष्टी करतायत असं म्हणणं आहे का?
नाही, जाणीवपूर्वक करत असावेत असं माझा काही आक्षेप नाही, परंतु कदाचित त्यांना जे काही ते गाईड करणारे जे आहेत अकाउंटच्या विभागाचे, त्यांनी कदाचित मिसगाईड केलं असावं. मी त्यांना सुद्धा विनंती करणार आहे की माझा हक्काचा जो निधी आहे तो माझ्या खात्याला मिळाला पाहिजे, ही माझी आग्रही मागणी आहे.
राजकीय शिरसाट
सर,
नऊ लाख कोटीचं कर्ज आहे, त्याचा जीडीपीवरती परिणाम दिसून येतो, राज्याच्या अर्थव्यवस्थेवरती दिसून येते. एकीकडे एकवीसशे रुपयाची घोषणा केली, त्याचा काही पत्ता नाही, त्याबाबत विरोधाभास आहे, झिरवाळ वक्तव्य वेगळं केलं आपण ऐकतोय. मग याची सर्व घडी बसताना बसवताना दुसरीकडे अर्थमंत्री निधी देत नाही ही तुमची ओरड आहे. या सर्वाचा सारासार करायचं म्हटलं तर राज्याची आर्थिक घडी बसवायची तरी कशी नेमकी?
नाही, राज्याची आर्थिक घडी बसवायची कशी हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचा अनेक लोक वेगळ्या अर्थाने बाऊ करतात. काही योजना बंद होणार का, याला पैसे कमी मिळतात का? नाही, त्याला पैसे आम्ही परिपूर्ण देणार आहोत. जे कमिटमेंट आहे आमची ती कमिटमेंट आम्ही पूर्ण करणार आहोत. आता राज्याच्या आर्थिक याच्यावर जो भार आलेला आहे त्यासाठी पर्याय वेगवेगळे आहेत. भले कर्ज काढावं लागेल, परंतु आम्हाला त्या लाडक्या बहीण योजनेला बंद करता येणार नाही, ही तेवढी वस्तुस्थिती आहे.
एकवीसशे रुपये मिळणार का आगामी काळात?
आता सध्याला पंधराशे रुपये मिळतील एवढं नक्की.
पण भविष्यात तुम्ही आता म्हणता तसं की पंधराशे ते एकवीसशे होणं ही वस्तुस्थिती नाही आहे, पण तसं त्यामुळे पैसे नसल्यामुळेच ही गडबड आहे का?
पैसा थोडा कमी तर आहेच ना, ही ही वस्तुस्थिती आहे, मान्य करावं लागेल ना. आर्थिक अडचण निश्चित आहे, परंतु ते दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी आम्ही करतोच आहोत.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरीचशी माहिती स्पष्ट झाली असेल, कारण Ladki bahin yojana जेव्हापासून आली आहे तेव्हापासून राज्यावरती जो भार आहे तो वाढलेला आहे.
हा चार ते पाच दिवस सुरू राहील. आता संक्रांत बोनस जे आहे तो किती मिळेल, जानेवारीचा हप्ता जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात, सगळ्यात पहिला जिल्हा असणार आहे नंदुरबार जिल्ह्याची सर्वप्रथम निवड करण्यात आली आहे.
सरकारला वेळोवेळी लाडक्या बहिणींसाठी कर्ज हे काढावं लागत आहे आणि आपण बघू शकता की आता जे सामाजिक खात्याचे जे पैसे आहे ते सुद्धा वळवण्यात आले आहे, ते फक्त लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी, कारण लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी निधी आहे तो कमी पडलेला होता.
नंदुरबार नंतर असणार वाशिम जिल्हा, त्यानंतर अकोला, परभणी, त्यानंतर असेल छत्रपती संभाजीनगर पूर्वश्रमित याचा. यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचे जे जिल्हे आहेत बघा, नांदूर, वाशिम, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, पूर्वीचं उस्मानाबाद, धुळे, ठाणे, गडचिरोली, कोल्हापूर.
याच कारणाने सामाजिक खात्याचा निधी त्यांनी त्यामध्ये वळवला आणि लाडक्या बहिणींचा हप्ता त्यांना देण्यात आला. हेच कारण होतं की एप्रिलचा लाडक्या बहिणींचा जो हप्ता होता त्यांना वेळेवरती भेटलेला नाही आहे.
तर ती बँक खात्याविषयी मोठी सूचना देखील महिलांना त्या ठिकाणी केलेली आहे.
परंतु लाडक्या बहिणींचा आता प्रत्येक जणाला जो हप्ता आहे तो मिळालेला आहे.
पण सूचना करण्याआधी त्या असंही म्हणाल्या, ladki bahin योजनेच्या ज्या आपल्या मंत्री आहेत aditi tatkare, त्या डायरेक्टली म्हणाल्या की काही जिल्ह्यांमधून आम्हाला खूप अशा त्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत.
April महिन्यामध्ये नसेल परंतु एप्रिल महिना संपताच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिलचा निधी हा जमा करण्यात आला. आणि त्यानंतर आता मेच्या महिन्याची जी तयारी आहे ती सुद्धा सुरू झालेली आहे.
का कोणत्या कोणत्या तक्रारी आल्या लक्षपूर्वक ऐका. तुमच्या जिल्ह्यातून जर तुमच्या नावाची जर तक्रार अशी गेली तर तुम्हाला पैसे उद्या मिळणार नाही, आणि जर तुम्हाला उद्या पैसे मिळाले नाही तर समजून घ्यायचं कदाचित तुमचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
परंतु आता मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे द्यायची की पंधराशे द्यायची ही आता यावरती मोठी चर्चा रमलेली आहे. कारण बहुतेक जे राजनीतिक आहे त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले आहेत की तुम्ही ज्या लाडक्या बहिणींना वादा केलेला होता तो तुम्ही पूर्ण करत नाहीये.
अजूनही तुम्हाला पैसे जर आले नसतील तर कमेंट करा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे त्याविषयी देखील तुम्हाला माहिती मिळेल.
कारण एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा तुम्ही केली, परंतु आता तुम्ही पंधराशेवरतीच थांबलेले आहेत आणि पंधराशे पण पूर्ण देत नाहीये.
तर काय होतंय की आधारचं नाव मिसमॅच आहे का हे चेक करा. तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव एकच आहे का, इंग्लिशमध्ये स्पेलिंग बरोबर आहे का, अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहे.
काही बहिणींना तुम्ही पाचशे रुपये देत आहात. तर यावरती स्पष्टीकरण देताना त्यांनी असे सांगितले की Ladki bahin yojana असो किंवा कुठलीही योजना, राज्यामध्ये फक्त एकच योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
काही महिलांनी दोन दोन वेळा अर्ज केलेला आहे, ही तक्रार ही देखील तक्रार आहे.
ज्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल त्या योजनेचे तुम्हाला पैसे भेटणार आहेत.
त्यानंतर काही महिलांनी अर्ज केल्यानंतर त्यांचे ठिकाण बदललेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेलं आहे.
तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पाचशे रुपये Ladki bahin योजनेचे भेटणार आहे.
त्यानंतर चुकीचं हमीपत्र दाखल केलेलं आहे आणि सरकारी नोकरी असताना देखील लाभ घेतलेला आहे आणि अडीच लाखापेक्षा उत्पन्न असेल तर त्यांनी देखील लाभ घेतलेला आहे.
जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा नसेल तर फक्त तुम्ही लाडकी बहीण योजनेचा पैसे घेऊ शकतात, म्हणजे त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कारण राज्याकडे आता एवढा निधी शिल्लक नाही आहे.
या तक्रारी आलेल्या आहेत. तक्रारी आलेले जिल्हे कुठले लक्षपूर्वक ऐका, तुमचा जिल्हा हा आहे का, अन्यथा या जिल्ह्यात बिलकुल पैसे येणार नाही.
राज्यामार्फत आता होणाऱ्या जे नवीन नवीन योजना असेल त्यांनासुद्धा पैसे पुरवावे लागतात.
पहा कोणते पाच जिल्हे आहेत, लक्षपूर्वक ऐका.
त्यामुळे फक्त Ladki bahin योजनेला पाहून चालणार नाही. त्यामुळे इतर ज्या योजना होत्या त्या योजनांपैकी Ladki bahin yojana असो किंवा इतर कुठल्याही योजना असो, तुम्हाला फक्त एकच योजनेचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून सरकारवरती जो ताण आहे तो वाढणार नाही आहे आणि एकवीसशे रुपये देण्याबाबत जो निर्णय आहे तो सुद्धा घेतला जाईल.
अर्जाची पडताळणी तिथे काटेकोरपणे सुरू आहे आणि जिथे पडताळणी झाल्याशिवाय बिलकुल पैसे येणार नाही ते जिल्हे बघा, वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड, सातारा. तर हे सहा ते सात जिल्हे आहेत बघा की ज्याच्यामधनं अनेक तक्रारी आल्या आहेत.
परंतु राज्यामध्ये आता सध्या तरी अशी परिस्थिती कुठल्याही प्रकारे नाही आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील.
स्वतः aditi tatkare महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर त्या ठिकाणी कसून चौकशी होणार, कसून पडताळणी होणार.
मे महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही दिवसांची वाट बघावी लागणार आहे, परंतु मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि तो पण पंधराशे रुपयेप्रमाणे तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे.
त्यांनी म्हणजे ज्या जी आरनुसार म्हणजे जो शासन निर्णय आहे त्यानुसार पडताळणी होणार आहे महिलांना करा. त्याचबरोबर कारण की आता उद्या पैसे येणार आहे, संक्रांती गिफ्ट देखील त्या ठिकाणी मिळणार आहेत.
ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आलेला नसेल त्यांनी त्यांची जी स्टेटस आहे ते चेक करून घ्यायचे, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही.
या दोन तीन गोष्टी चेक करा. घरामध्ये फोर व्हीलर वाहन आहे का लगेच चेक करा, कारण की महाराष्ट्र सरकार आता आर टी ओ म्हणजे परिवहन विभागाकडून देखील माहिती मिळवणार आहे की ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे का, तर याविषयी देखील माहिती आहे.
कारण बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाची रक्कम जमा झालेली आहे आणि ज्या महिलांचा प्रॉब्लेम आहे त्यांचे जे स्टेटस आहे ते चेक करून तुम्हाला तो प्रॉब्लेम समजून जाणार आहे.
तर त्यामुळे नक्कीच घरामध्ये या गोष्टी चेक करा आणि त्यानंतरच तुम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे.
तुम्हाला त्या वेबसाईटवरती जायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, नेमका काय प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला समजणार आहे.
आता संक्रांतीचा जो बोनस आहे त्याविषयी अशी चर्चा होत होती की संक्रांतीचा बोनस म्हणजे तुम्हाला गॅसचे पैसे देखील मिळणार आहे.
कारण प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारने वेळोवेळी हे पैसे टाकलेले आहेत. आपण आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवला होता ज्यामार्फत आपण त्यामध्ये स्पष्टपणे सांगितले होते की तुम्हाला आधार नंबर कशा प्रकारे टाकायचा आहे, त्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवरती येईल आणि त्यामध्ये तुमचे किती इन्स्टॉलमेंट सरकारमार्फत टाकण्यात आलेले आहेत आणि कोणत्या कारणामुळे ते रिजेक्ट झालेले आहे हे सर्व कारणसुद्धा त्यामध्ये दिसत असते.
गॅसचे पैसे तुम्हाला पंचवीसशे रुपये आहेत, ते टप्प्याटप्प्याने एका वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. आता ह्या महिन्यामध्ये गॅस सिलेंडरचा जो दर आहे, जो दर आहे तर त्याप्रमाणे एका गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात येतील. पण त्याआधी तुम्ही त्या महिन्यात गॅस सिलेंडर घेतलेला पाहिजे. आता हे करण्यासाठी तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे बघा, ते जर तुम्ही उद्याच्या उद्या केलं तर तुम्हाला परवा पैसे येतील.
आणि येणारे पुढचे हप्ते आहे ते सरकार अजून कशा प्रकारे तुमच्या खात्यावरती टाकत आहेत आणि जो प्रॉब्लेम आहे तुम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकता याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली होती.
काय करायचं आहे बघा, ते तुमचं गॅस कनेक्शन जे आहे, गॅस कनेक्शन जे आहे तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं. म्हणजे बऱ्याचशा वेळा पतीच्या नावे.